मी समीर पवार, निर्माता दिग्दर्शक, आणि मोरे साहेब आणि आपले मोरे साहेब यांनाही यासाठी खूप खूप अभिनंदन.
च्या निमित्ताने आज या दिवसाच्या पहिल्याच शोचं पुण्यातील झेंडा स्वाभिमानाचा या चित्रपटाने होतंय. याच्या बदल्यात आम्ही पुणेकरांच्या वतीनं पहिल्यांदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
स्वागत आमचे मोरे साहेब करतील आणि आखिल भारतीय निर्माता महामंडळातर्फे आपलं स्वागत. आपण असंच सहकार्य दरवर्षीप्रमाणे करत राहा, जेणेकरून आम्हाला करता येईल. आणि गणेश हे त्यांचे शॉल घालून स्वागत करतील. आपल्यासमोर काही विचार मांडायचा आहे केदारी साहेबांना, ते आपल्या दोन मनोगत. एम एस के ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा पाचवा दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय मराठी फिल्म फेस्टिवलचा शोकेस, म्हणजे आपण त्याला म्हणतो आपण शो अवेलेबल असतात तीन दिवस. या तीन दिवसात चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये जे चित्रपट आपण स्क्रीन पाहू इच्छितो आणि ज्यांचे जे चित्रपट आम्हाला पब्लिक डोमेनसाठी ठेवायचे आहेत, असे जे लोक थिएटर बुक करतात त्यांचे सिनेमे आपण इथे दाखवलं जातो. आणि या सिनेमेमध्ये जे आतापर्यंत आपल्या पार्टिसिपेट झालेल्या सिनेमामधून आपण जे पहिले, दुसरे, तिसरे बेस्ट सिनेमा म्हणून आपण अवॉर्ड देतो, त्याच्यामध्ये इथं न दाखवलेली सिनेमे ते कॉम्पीट करत असतात आणि ज्यांना दाखवायचं आहे पब्लिक डोमेनमध्ये ठेवायचं आहे ते आपले सिनेमे असे दरवर्षी ठेवत असतात. अशा या आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपट महोत्सवामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि औपचारिकपणे आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मिराज थिएटर अंबरनाथ येथे या फेस्टिवलला सुरुवात झालेली आहे अशी मी घोषणा करतो. आणि दादासाहेब फाळके यांच्या फोटोला बाळासाहेब मोरे पुष्पमाळ अर्पण करून औपचारिकरित्या फेस्टिवलला सुरुवात करतो. आता आपला थोडासा आपण आपले निर्माते, त्यांचं नाव काय,
विश्वास विश्वास रांजणे.
विश्वास रांजणे यांचं आपण स्वागत करणार आहोत. त्यांचे बुकेनी आणि एक शॉल द्या. पुण्यावरून आलेले आहेत, चित्रपट चळवळ जिवंत ठेवणारे तुमच्यासारखे निर्माते आहेत, त्यामुळे चित्रपट व्यवसाय मराठीतला आपला पुढे जातोय. आणि तुम्हाला आमच्या या निवेदनाच्या शुभेच्छा आहेत की असंच आपण कार्य करत राहा. शेवटी व्यवसाय आहे, कमी जास्त होत असतो, त्या स्पर्धेमध्ये टिकून राहणं आपल्या सगळ्यांचं काम आहे, हा व्यवसाय आहे. बरोबर. कधी बूट कधी पाऊल. या ना लवकर, या ना जरा बोले. या या तुम्ही पुढे या ना जरा. पुढे वय वय या. या ना, या ना. एकच लावा. दुसरा आमचे मित्र आणि संचालक डॉक्टर केदारी आणि यांचाही मोठा फेस्टिवल असतो, अठरावा आदिवासी फिल्म फेस्टिवल इंटरनॅशनल हे करत असतात सातत्याने. त्यांचंही मी इथं आल्यापासून त्यांचं स्वागत करतो. या पुढे. अमरजी, तुम्ही शाल घालून त्यांचं स्वागत करा. या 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 बाजूला या ना. या इथे या, इथे या. अजून कोणी राहिला आता? झालं ना?
कलाकार कलाकार
कलाकार कोण कोण आहेत? बोलून घ्या, बोलून घ्या. कलाकारांचं स्वागत करा.
कलाकार या.
पुष्पगुच्छ घ्या. आहेत ना?
अरे अमोल इकडे.
या या सगळे या.
या इकडे.
अरे अमोलजी पण आलेले आहेत. बरं, विजयजी
आदित्य, आदित्य, फोटो काढ, फोटो काढ.
यांचे सगळे चित्रकर्मी यांचं स्वागत करतो इथं आलेले. नाही नाही, इकडे या ना, इकडे या ना, हे इकडे या, या साईडला या, या साईडला
माझं कोणाच मोबाईल
या साईडला या ना, हे फोटो घ्या ना.
मोबाईल कोणाचा आहे काय माहिती आता.
इथं आहे. हो या ना, थोडा या.
तुझ्या ह्याच्यातलं घेणार काय फोटो सगळं?
फोटो घ्या मग.
एक मिनिट, इकडे लुक द्या. बस, thank you, thank you.
थांबा, ते मुलांना मॅनेजर कुठे?
हो पाटील साहेब.